पी.टी. उषाची समोरून येणाऱ्या जीपवर जोरदार धडक. जीपचा चक्काचूर झाला. वाचलेले प्रवासी मात्र पुन्हा पी.टी. उषावर धावू लागले.
अरे बापरे, भैरावा किल्ल्यावर बरोच परिणाम झालेला दिसता. मराठी पेपर डायरेक्ट इंग्लिश मध्ये वाचता. काय बाय करा नाही यांचा.
भारताचे पंतप्रधान आणि सखाराम राणे यांची गुप्त बैठक झाली.
बाबा, टाइम्स आला नाहीये का?
हो, आलाय ना.
ही नाटका चालली हं. माका वाटलं तुम्ही खरोखरच इंग्लिश पेपर वाचतास की काय. माझ्या काळजाचं ठोकच चुकलो ना.
आपलं ते.
हा, इला लक्षात. हा, सगळ्या माझ्या लक्षात इला.
काही मुलं बाळ?
नाही, मुळीच नाही.
मग तुम्ही त्याला सोडलं का नाही?
पण आता ती सगळी संपत्ती मला मिळेल आणि
आणि ती सगळी संपत्ती घेऊन तुम्ही फासावर लटकणार आहात का? कम ऑन मिसेस पाटारे, तुम्ही काय इतक्या मूर्ख नाही आहात. अहो, काय करणार काय होतं तुम्ही या पैशाचं? जर का तुम्हाला जन्मठेप सुनावली गेली किंवा फाशी झाली तर? मला जाणून घ्यायचंय तुम्ही नेमका काय विचार केला होता. समजा मी या खिडकीवर ठोठावत आलोच नसतो तर काय करणार काय होतं?
त्यांनी काय फरक पडतो आता?
नाही, नसेल पडत, पण तरी मला जाणून
चहा वगैरे बनवायचं पूर्ण बाहेर येऊन मला
वगैरे आहे ना,
इथेच ठेवते मी.
बाजूला होता, बाजूला हो.
तुमची फाईल इथे नको.
काय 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 करायचं?
किचन मध्ये कसं काय ठेवणार तुम्ही फाईल?
मी व्हिडिओ करते, थांब.
सर्व काही होणार.
पप्पा कुठे गेले?
तिचं तर काम चांगलंच आहे.
लाडांची हिरोईन आहे.
हा फॅमिलीचा घ्या.
आमचा एक मेंबर बसलाय वाटतं.
दाभाडे
राहुल कुठे? राहुल कुठे?
दाभाडे कुठे आमचा? अरे दाभाडे कुठे गेला?
हो.
आता फॅमिली चेंज झाली.
चेंज झाले.
बाकी सगळे मेंबर सेम, फॅमिलीचा हेड चेंज झाला.
ही राहिली होती.
ओळखलंच नव्हतं त्याला.
ए टिटू ये.
हरवलेला माणूस होता. किती वेळ आहे ना?
हे हृदय काय नाही करू शकत. ते आता कॉल करतोय, आता कॉल करतोय.
बाबू त्याला बोल आटपायला घ्या म्हणलं लवकर.
काय नाही करू ते बोलवलं ते करतो, ते करतो.
तुला भेटले?
फक्त नाटक 11 सव्वा सुरू झालं ना.
खाताना येत आहे बघ.
मातोश्रीला झूम करते. बरोबर सरपंच पण आहे.
नाही खा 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 खा. नंतर ते गरम गरम थंड नको मागा. थंड.
आता मरड.
हा देऊ ना. जावी लक्ष ना.
थांबा, थांबा. हे माझं घर आहे, माझं घर आहे. माझ्या घरात हा असला धिंगाणा चालू देणार नाही. ए थांबवा, थांबवा, हे सगळं चालू देणार नाही, थांबवा.
हो काका, तुमचं घर नाही आहे हे.
मग काय आहे?
हो, आता हे ब्लू मून हॉटेल झालंय.
नाही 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 नाही, ए नाही नाही, हे माझं घर आहे, कळलं? माझं घर आहे. निघा. हे असले असले धिंगाणे माझ्या घरात अजिबात चालणार नाही. निघा ओ फराट्यानो, निघा.
ए थोबाड काय बघताय? उचला या तेरड्याला आणि टाका बाहेर.
ए ए ए सोडा मला, ए ए सोडा मला.
जाऊन द्या जास्त अवताला. हा चल, परत दिसलं ना माझे तेरड्या इथे. हे चालू करा, चला.
त्या चौथ्या मजल्यावरच्या दाभाड्यांची कथा मी आज तुम्हाला सांगतो. त्यांची कथा आणि व्यथा.
सारखं काय नाही, सिरियस सांगतायत ते काहीतरी ऐका.
तर पहाच आणि ऐका.
हो भाऊ,
दाभाडे.
हो भाऊ, यो पत्त्या कुठे आहे सांगा बरं.
हनुमंत शिवराळे, शिवाजी नगर, डंपर के सामने.
वय.
<laughs> डंपर के सामने. गोवंडी. अरे भाई, ये गोवंडी नहीं है,
शिवाजीनगर आहे ना यो?
शिवाजी नगर नहीं हे शिवाजी पार्क है.
शिवाजी पार्क ते काय असतंय?
हो. अरे मला तुला गोवंडीला जायचंय ना? हं? मग ही खूप लांब आहे. तू आलास कुठून?
ट्रेनची आहे ना. यो बघा तिकीट.
तू पहिल्यांदाच मुंबईला आलास?
होय ना, पातवडीवर आलाय. गाववाला होता जालन्यावाला, वो कल्याण उतरा, उधर से ही ट्रेन पकडा मैं. आपला हन्मी आहे ना वो फरसाजीवाला, मधला काही ये मुंबईला, नाहीतरी तिथं बसून मी काय करणार?
पत्ता चुकलास लेका. आता काय करणार आहेस?
जाईन की आलू तसा.
तुम्ही पत्त्या सांगा.
हा हा, अरे इथूनच असा सरळ जा, तुला मैदान लागेल आणि मैदानाच्या पलीकडे एक रोड आहे, तिथे बस स्टॉप आहे.
हा वय. हा वय. हा वय.
त्या बस स्टॉपवर तुला चेंबूरला जाणारी बस मिळेल.
चालेल.
त्या बसमध्ये बसायचं आणि चेंबूरला लास्ट स्टॉपला उतरायचं आणि तिथे विचारायचं गोवंडी किधर है.
वय. वय वय.
हा
येतो मी. लय. हो भाऊ, ते 10 रुपये पुरतील ना? नाही म्हणजे तेवढं आहेत माझ्याकडे.
घे ना.
नाही नग.
अरे ठेव ठेव ठेव. अरे पुरले नाहीत तर ठेव.
या दुनियेत तुमच्यासारखी इतकी लोक आहेत अजून. येत.
अरे पण लक्षात राहील ना,
हा वय तर गोवंडी. आणि हे तुमचं 20 रुपये.
जाणारा जाताना मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको, तुझ्या हाती आहे.
येत राहणार. पण याचा आणि दाभाड्याच्या कथेशी काही संबंध नाही. तर मी तुम्हाला दाभाड्यांची कथा सांगतो. फार सोज्वळ माणूस, साधा सुधा, गोड स्वभावाचा, अगदी बोलता बोलता गोड शब्दांनी आपलंसं करणार. त्यांना तुम्ही काही विचारा तर ते म्हणतील,
नमस्कार.
वाचवा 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 वाचवा.
ए, थांब, ए, थांब.
ओ काका, तिकडे खून झाला, कुणीतरी आला, निघा चला.
हो हो.
ए, भोसडीच्या जावाला, बंद करे.
आता कन्फ्युज मी काही.
आपण किती डोकं आपटलं ना तरी हा माणूस ना बोलण्यात हार जाणार नाही.
अरे हो मिसेस दाभाडे, हो कसा ऐकेन? हा, हो प्रख्यात कीर्तनकाराचा मुलगा आहे, शिवाय तत्वज्ञानाचा स्टुडंट सुद्धा.
तुमचं हे तत्वज्ञान ना जगाला ऐकवा.
ऐकवतोच. अगं जर्मन फिलॉसॉफर शोपेनहॉयर म्हणतो, मुळात तत्वज्ञानाचा जन्म माणसाला मरणाच्या भीतीतून झाला. त्यामुळे ज्याला मरणाची भीती वाटते ना त्याला मी तत्वज्ञान ऐकवतोच. <laughs> शोपेनहॉवर, शोपेनहॉवर म्हणतो असं जर्मनवाला.
त्या जर्मल्याला नाही का वाटायची भीती?
वाटायची तर अगं खूप भीती वाटायची त्याला. मरणाला मरणाला घाबरायचा तो. हो, पण काय ना मिसेस दाभाडे, मिसेस दाभाडे, हो हो मिसेस दाभाडे, हो कुठे हरवला? हो मला सांगा, या जगात खून दरोडे हे सगळं काही होतं म्हणून जग थांबतं का? हो ते आदिम काळापासूनच आहे. मोठमोठे बॉम्बस्फोट होतात, ट्रेनमध्ये अक्षरशः लगदे पडतात, पण तरी सुद्धा लोक दुसऱ्या दिवशी आपापलं टिफिन घेऊन ऑफिसला जातातच. हा, त्यात त्यांना एक समाधान असतं की आपण त्यात नव्हतो इतकंच. मला मात्र एक गोष्ट वाटते, आपण कुणाच्या वाट्याला गेलं नाही ना की आपल्या वाट्याला कुणीच जात नाही. बिचारे नाथ काका नेहमी म्हणायचे, आम्ही काय कुणाचे खातो रे, तो श्रीराम आम्हाला देतो रे. बिचारे नाथ काका.
त्या नाथकाकांचं कीर्तन गाऊ नका माझ्यासमोर. त्यांनीच हाताला धरून बाहेर काढलं होतं तुम्हाला.
हा, पण चेहऱ्यावरच स्मित ढळू दिलं नाहीये. बिचारे समोर आले की कायम हसत राहायचे. हो, आणि कायम हात जोडले आणि मुखामध्ये अखंड हरिनाम, पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हो, मी जुगार वगैरे नाही खेळत साहेब. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मला सांगा, तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये आलात आणि मला बोललात की तुमच्याशी काहीतरी चर्चा करायची आहे, पण काय काम आहे ते तुम्ही सांगतच नाही आहात.
हा हा, सांगतो. हो, तेही सांगतो.
हे माझं बिझनेस कार्ड. दाभाडे साहेब, माझी टाईल्सची फॅक्टरी आहे आणि ती फॅक्टरी माझा मुलगाच सांभाळतो. एकदम डॅशिंग आणि लवेबल आहे.
अच्छा,
आयुष्यात त्याला कशाचीही कमी पडू दिली नाही. जे सांगितलं ते दिलं.
हो का?
आता मी त्याचं लग्न करतोय.
अरे वा, मग छानच आहे की. मी तुम्हाला सांगतो, हा कोणतरी चोर लफंगा दिसतोय. याला याला बाहेर करूया घरात. ए ड्रायव्हर भाई, तुमको पैसा दिया ना? तुम अरे जाओ ना, तुमको पैसा मिला ना?
अरे हा
ए, कोण आहेस तू?
दाभाडे, तो बरोबर बोलतोय.
कोण आहात तुम्ही? कोण आहात तुम्ही?
त्याने प्लॅन केलेलं असतं.
काळे काळे तुम्ही पण
काळे? कोण काळे?
तुम्हाला लिमयेकडे जायचं होतं.
कोण लिमिट? SN Dabhade, room number 42. एका गालावर मारली की दुसरा गाल पुढे करणारा, राईट? अशीच इन्फॉर्मेशन आहे यात.
कोण आहेस तू? कोण आहेस? कोण आहेस तू? कोण आहेस तू? कोण आहेस तू? कोण आहे ते?
कोण आहेस? या जागेचा कोण आहेस?
हो, मी मालक आहे या जागेचा. बऱ्या भल्याने बाहेर हो, हे सज्जन माणसाचं घर आहे हा.
आहे माहीत, असंच लिहिलंय या डायरीत.
अहो, ही कोणीतरी लुटारूंची टोळी दिसते. गुंड आहेत हे. नजरा बघा त्यांच्या.
ए, गुंड कोणाला बोलते का? तुझ्या हाताची.
हो, माइंड your tongue हा.
ए फुकट्या, इंग्रजी झाडू नको. यायला गणपती गाडी ना.
ए
व्हायलन्स नकोय, हटाव सब फेक दो, सब सामान हटाव, हटाव, सब सामान हटाव, हटाव, हटाव.
हटाव. साहेब ऐकताय ना साहेब? माझ्या घरात चार इसम घुसले साहेब, ऐकताय ना?
हो हो, काय पत्ता बित्ता आहे की नाही तुमच्या घराला?
हो हो हो, सांगतो साहेब. 42 कुसुम कुंज, शिवाजी पार्क, हा RK गॅरेजच्या बाजूला. हो साहेब, हो साहेब, भल्या पहाटे घुसले आणि माझ्या सामानाची नासधूस केली साहेब. आणि माझ्या बायकोला आणि मुलीला धमकावलं आणि मला सुद्धा मारलं साहेब त्यांनी. लवकर या ना.
अच्छा, रॉबरीची केस दिसते. तुम्ही लगेच का नाही फोन केला?
किती वेळ ट्राय करत होतो पण फोनच लागत नव्हता. आत्ता लागला साहेब.
2 मिनिटं होल्ड करा, मी ACP साहेबांना इन्फॉर्म करतो. ए जाधव, सुखामुळे रे.
अरे हीच काय ती शिवाजी महाराजची केस?
अरे तीच कुसुम गुंजर.
काय हो, येत आहे का?
हो, ते मोठ्या साहेबांशी बोलतो म्हणाले, होल्डवर ठेवलंय. हो.
चहा घ्या चहा, आल्याचा चहा, एकदा सगळ्यांनी चाखून तर पहा.
अरे वा वा, आल्याचा.
ए, आल्याचा नाही, आपल्याला हे गेल्याचा चहा पाहिजे.
गेल्याचा सुद्धा मिळेल. 4 दिवस थांब, पुरे बाटलीच भरून देतो.
इधर आ. साला ये चाय पी के मुन्ना बहुत खुश हुआ रे.
शायद मेरे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तुम्हें चाय पे बुलाया है.
मुन्ना,
ऐश्वर्या, तुझसे ज्यादा तेरी मम्मी खुश है रे तेरी शादी से.
हाँ.
इस बात पे एक जोक हो जाए मुन्ना.
नहीं, मेरे पे जोक मत मारना, नहीं.
ए, तू तो मेरी ऐश्वर्या है रे.
ए, वो तो मेरी है, काट डालूंगा भोसड़ी के.
अबे हट सलमान.
हॅलो हॅलो, बाबडे ना?
हॅलो हॅलो, हा साहेब.
हे बघा, तुमची कंप्लेंट सिरियस मॅटर आहे.
हा, मग येताय ना साहेब?
हो येतो. ACP साहेबांनी रॅपिड ॲक्शन घ्यायला सांगितली आहे, पण त्याआधी तुम्हाला इथे यावं लागेल.
मला तिथे? पण का साहेब?
प्रॉब्लेम असतात साहेब. अहो 2 व्हॅन्स आहेत आपल्याकडे, पण आता एकही नाही जवळ. सगळ्यांना आजच राडे घालायचे होते. यायला एकीकडे खून झालाय आणि दुसरीकडे 2 गटात हाणामारी आहे. सगळी फोर्स डिस्ट्रीब्यूट झाली आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही इथे येऊन कंप्लेंट लॉन्च करा प्लीज.
पण साहेब ऐका ना. हॅलो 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 साहेब, साहेब हॅलो.
हो, काय म्हणाले इन्स्पेक्टर साहेब?
हो, ते म्हणतात की पोलीस स्टेशनला यावं लागेल आणि रीतसर कंप्लेंट नोंदवावी लागेल. मला जावं लागेल आता.
हो पण अहो, पण हे लोक घरात असताना तुम्ही,
हे बघ, तू घाबरू नकोस, मी लगेच जातो आणि त्यांना घेऊन येतो.
अहो नाही.